नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण वास्तुशांती का करावी, वास्तुशांती का केली जाते आणि त्याने काय प्राप्त होत जातं याविषयी संवाद साधणार आहोत. तर मुळात वास्तुशांती हा विधी शास्त्र विधे विधित आणि प्रमाण संयुक्त कर्म निर्देशित, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार किंवा एकूणच धर्मशास्त्रामध्ये वास्तुशांती हा विधी आपल्याला करणंच आहे, कारण तो कर्मपात्र विधान तिथे आहे. हा विषय प्रमाणासंबंधी झाला. आणि दुसरा विषय, वास्तुशांती का केली जाते, तर गृहनिर्माण विधे दोषाची निर्मिती. जेव्हा कुठलंही घर, मग ते फ्लॅट स्वरूपात असो किंवा बंगला असो किंवा आपण जे काही घर निर्माण करत असू, ते निर्माण करत असताना अनेक दोषांची निर्मिती त्या जागेमध्ये होत असते किंवा ते बांधकाम उभं करत असताना होत असते. मग ते कुठलं असतं, तर भूमी उत्खनात आरभ्य निर्माणपर्यंतम, म्हणजे भूमी उत्खनन आपण जेव्हा करतो तेव्हा त्या उत्खननाच्या माध्यमातून अनेक जीव हिंसा तिथे घडत असते. कृमी कीटक पतंगादी जीवहिंसा दोष परिहारार्थम, ती जीवहिंसा त्या जागेत घडलेली असते, तो दोष निवृत्त व्हावा. आणि त्या पुढेही अष्टशैल्य नामक दोष असतो, म्हणजे जे काही उपकरणे साहित्य वापरलं जातं त्या अनुसंग अनुषंगाने दोषाची निर्मिती होत असते. आणि त्या जागेत जर पूजनीय वृक्ष असतील त्यांचं छेदन झालेलं असतं, त्या प्रकाराने दोषाची निर्मिती त्या जागेमध्ये होत असते, म्हणजे घर उभं करत असताना निर्माण होत असते. मग हे वास्तुशांती घर बांधकाम पूर्ण झालं मग कधी करावी, तर गृहप्रवेशे निवासे आधी करुणी, म्हणजे गृहप्रवेश कधी करावा आणि निवास करावा तेव्हा वास्तुशांती केल्यानंतर त्या घरामध्ये निवास केला पाहिजे. आणि वास्तुशांती केल्याने काय प्राप्त होतं किंवा का करावी, तर त्या जागेमध्ये पंचतत्वांचं समप्रमाण असणं आवश्यक असतं. म्हणजे गृहशुद्धी केव्हा घडते, जेव्हा पंचतत्व म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचतत्वांचं समप्रमाण असणं त्या घरामध्ये आवश्यक असतं किंवा त्या जागेमध्ये आवश्यक असतं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश येत असेल तिथे दोष हा अल्प प्रमाणात असतो, परंतु गृहसौख्याच्या माध्यमाने काय तर पंचतत्वांचं समतोल राखणं आवश्यक असतं, ते या वास्तुशांतीच्या माध्यमाने होत असतं. मग त्या घरामध्ये सुख समृद्धींचं प्रमाण वाढत असतं, कारण पंचतत्वांचं समप्रमाण तिथे निर्माण होत असतं.
आणि त्या घरातल्या कर्त्याविषयी धार्मिक अनुष्ठान त्याने प्राप्त होत असतं. कारण यज्ञ यागादी वास्तुशांतीच्या होमाने काय प्राप्त होतं, त्या जागेमध्ये जो दोष निर्माण झाला असेल त्याचा परिहार व्हावा आणि त्या देवतांप्रती आहुती देऊन होम हवन करून त्यांना त्या जागेद्वारे संतुष्ट केलं जातं. तो विषय यज्ञ यागाच्या माध्यमातून होतो, म्हणजे वास्तुशांतीमध्ये जे हवन केलं जातं त्या माध्यमाने होत असतो. आणि जे काही मंत्र म्हटले जातात त्या मंत्रनादे गृहशौध्य चैतन्य सत्वरी, मंत्रांच्या उच्चाराने त्या वातावरणाची त्या जागेची शुद्धी होत असते आणि सकारात्मक ऊर्जा त्या वातावरणात म्हणजे त्या घरामध्ये निर्माण होत असते. हे सगळं वास्तुशांतीच्या माध्यमाने होत असतं, म्हणून वास्तुशांती केली पाहिजे. सर्वात महत्वाचं कारण म्हणजे पंचतत्वांचं समतोल राखला जातो. पाण्याच्या ठिकाणी पाण्याची समृद्धी, अग्नीच्या ठिकाणी अग्नीची समृद्धी, पृथ्वी आप तेज वायू आकाश, वायूची समृद्धी, आकाश तत्वाची समृद्धी, या सगळ्याचं समतोल राखण्याचं कार्य वास्तुशांतीच्या निमित्ताने होत असतं. आणि तेथे कर्त्याला काय प्राप्त होतं, तर कर्त्याचं मन समृद्ध कशा माध्यमाने होतं, मनाला धाकट किंवा उभारणी ही समृद्ध कशी होते, तर ती षडरिपू काम क्रोध लोभ मोह मद मत्सर माया अहंकार यांना संयमित करायचं कार्य हे धार्मिक विधीच्या माध्यमातून होत असतं. मनाची पुनर्बांधणी ही धार्मिक विधीने होत असते आणि घराची शुद्धी ही वास्तुशांतीच्या निमित्ताने होत असते, म्हणून वास्तुशांती ही केलीच पाहिजे. आणि त्यापुढे गृहाची शोभा आपण वाढवतो, विविध प्रकारचं साहित्य, जास्तीत जास्त उत्तमातले उत्तम उपकरण आपण घरामध्ये आणून घराला शोभा देत असतो. ते बाह्य स्वरूपाने घर सुंदर छान दिसत असतं, पण वास्तुशांती केल्याने त्या घराला आध्यात्मिक धार्मिक अधिष्ठान प्राप्त करून देणारा विधी वास्तुशांती आहे. त्या घरामध्ये वास्तुपुरुषाचा जेव्हा निक्षेप होतो तेव्हा त्या घरातल्या तो कर्ता असतो, घराचा संरक्षण करता हा वास्तुपुरुष असतो. आणि वास्तुपुरुषाच्या निक्षेपानंतर त्या घराला समृद्धी प्राप्त होत असते, कारण वास्तुपुरुष निक्षेपानंतर घराला धार्मिक आध्यात्मिक अधिष्ठान प्राप्त होत असतं. आणि मग वास्तुशांती केल्यानंतर जे काय घरामध्ये व्रत केले जातील, उपवास केले जातील, जे काय व्रत वैकल्य केले जातील, त्याचं संपूर्ण श्रेय फल प्राप्त करून देण्याचं माध्यम वास्तुशास्त्रानुसार वास्तुपुरुष ठरतो. म्हणजे त्याचं अधिक फल प्राप्त होतं जेव्हा वास्तुशांती केलेली असते, त्यानंतर हे विधी केलेले असतात, त्याचं पुण्य अधिकाने प्राप्त होत असतं, म्हणून वास्तुशांती करावी. आणि हा वास्तुपुरुष काय करतो, तर तथास्तु म्हणून आशीर्वाद कर्त्याला, घरातल्या सदस्यांना देत असतो. मग तो आशीर्वाद प्राप्त होत असतो, म्हणजे घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं, सकारात्मक विचार, सकारात्मक संवाद साधले जातात. तुम्ही जे काय मनसंकल्प कराल ते सिद्धीस, ते सत्यास नेण्याचं कार्य हा वास्तुपुरुष करत असतो. कारण वास्तुपुरुष सदैव तथास्तु असा आशीर्वाद देत असतो. म्हणून वास्तुशांतीनंतर घरामध्ये संवाद हे सकारात्मक झाले पाहिजे, यालाही तेवढंच महत्व असतं. म्हणून वास्तुशांती हा विधी आपण केलाच पाहिजे. आणि त्या निमित्ताने यज्ञ याग यज्ञाचं कर्म घडतं. अनेक जणांना आपण वास्तुशांतीच्या निमित्ताने बोलवतो तेव्हा तिथे अन्नदानही घडतं, दानही घडतं. अन्नदान केल्याने गृहाला अन्नपूर्णेचा आशीर्वाद त्या माध्यमाने मिळत असतो. हे सगळं काही एका वास्तुशांतीच्या विधीद्वारे आपल्याला प्राप्त होत असतं. थोडक्यात पंचतत्वांचं समतोल राखणं, त्या जा गृहनिर्माण करत असताना जे काही दोषाचे उत्पन्न झाले असेल ते निरसन व्हावं, होम हवनाच्या मंत्राच्या नादाने गृहाची वातावरणाची शुद्धी व्हावी आणि अन्नदानाच्या माध्यमाने अन्नपूर्णेचा आशीर्वाद आणि गृहामध्ये अन्नधान्याची सुख समृद्धी प्राप्त व्हावी इथपर्यंत आणि त्यापुढेही घराला आध्यात्मिक धार्मिक अधिष्ठान प्राप्त करून देणारा वास्तुशांती विधी आहे. कारण वास्तू निक्षेपानंतर त्या घराला करता संरक्षण करता प्राप्त होत असतो आणि त्याचा वरदहस्त घरावर कायमस्वरूपी राहतो. आणि त्यानंतर केलेले धार्मिक विधी असतील सगळ्याचं श्रेय पुण्य प्राप्त करून देणारा वास्तुपुरुष ठरत असतो. म्हणून वास्तुशांती ही केली पाहिजे. आपल्याला याविषयी अजून माहिती पाहिजे असेल किंवा वास्तुशांती करायची असेल किंवा वास्तू संदर्भात काही माहिती अजून पाहिजे असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. भूषण रमेश महाजन. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर चोपन्न त्रेपन्न. अशाच प्रकारे विविध विषयांवर मार्गदर्शनही आम्ही करतो आणि त्याच प्रकारे धार्मिक विधीही आपल्या द्वारे किंवा आमच्याद्वारे उत्तम रीतीने घडतील अशा प्रकारे धार्मिक विधीही आम्ही करत असतो. याविषयी माहिती पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.